आज आपण खूप सोप्या पद्धतीने रव्याचा जाळीदार मऊ लुसलुशीत केक बघणार आहोत. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांना कोणालाही करता येईल एवढा सोपा हा केक आहे. अगदी कशाचाही वापर न करता आपण आज फक्त 3 पदार्थांपासून इतका मऊ लुसलुशीत जाळीदार केक बनवणार आहोत आणि ते पण कढईमध्ये. ना तेल, तूप, बटर काहीही न वापरता, ना बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, ना मैदा, अंड, अगदी झटपट हा रवा केक तयार होतो. येत्या ख्रिसमसला किंवा नवीन वर्षामध्ये कोणत्या प्रकारचा केक तयार करायचा विचार करत असाल तर हा केक नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच सुरुवात करूया रवा केक बनवायला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. रवा केक बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतला आणि त्यामध्ये मेजरमेंट कपचा वापर करून अर्धा कप एवढी साखर घेतली आहे. तुम्ही घरातल्या कोणत्याही वाटीचा वापर करा, पण सगळे पदार्थ मोजताना एकाच वाटीचा वापर करावा. आता साखर घातल्यानंतर ह्यामध्ये मी 1 कप भरून गरम दूध घालणार आहे. हो, उकळलेलं गरमागरम दूध घालायचं आहे. हा रवा केक जेव्हा बनवायला घ्याल तेव्हा गॅसवर एका बाजूला दूध उकळत ठेवा, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल. आता हे 1 कप भरून उकळलेलं दूध या साखरेमध्ये मी घालून घेणार आहे आणि पूर्णपणे दूध या साखरेमध्ये मिसळून घ्यायचं आहे. अगदी साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे. आपल्या लहानपणी ज्याप्रमाणे आई आपल्याला दुधामध्ये साखर मिक्स करून द्यायची, त्याचप्रमाणे इथे दुधामध्ये साखर मिक्स करायची आहे. एकदा पूर्णपणे दुधात साखर मिक्स झाली की आता इथे मी 1 कप भरून बारीक रवा घेतला आहे. जो दुकानामध्ये लाडूचा रवा मिळतो किंवा 0 नंबरचा रवासुद्धा मिळतो, तोच रवा आपल्याला रवा केक बनवण्यासाठी वापरायचा आहे. आता हा रवा मी या वितळलेल्या साखर आणि दुधामध्ये घालून घेणार आहे. रवासुद्धा व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. बारीक रवा घातल्यामुळे केक आपला मऊसूत व्हायला मदत होते. एकदा पूर्णपणे रवा या दूध आणि साखरेच्या मिश्रणामध्ये एकजीव होऊन द्यायचा, कुठेही गाठी राहता कामा नये. असा व्यवस्थित एकजीव झाला की आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे मिश्रण 10 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. पूर्णपणे रवा यामधलं दूध शोषून घेईल आणि फुगून येईल. आता इथे रवा मी बाजूला भिजवत ठेवला आहे, तोपर्यंत आपण केक टीन ग्रीस करायला घेऊ. त्यासाठी इथे मी एक केकचा टीन घेतला आहे. तुम्ही घरातला कोणताही डबा घेऊ शकता, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल त्या डब्याचा वापर करू शकता. आता या डब्याला तेल, तूप किंवा बटर काही लावू शकता. मी इथे ब्रशने असं तेल लावून घेते, सगळीकडून लावून घ्यायचं, वरून खालून. तुमच्या घरात जर बटर पेपर असेल तर त्याचा वापर केला तरी चालेल, पण ज्यांच्याकडे बटर पेपर नाही घरात त्यांच्यासाठी ही पद्धत खूप छान आहे. हे असं करणं गरजेचं असतं, कारण केक आपला कुठेही भांड्याला चिकटू नये म्हणून करायचं असतं.
आता या भांड्यामध्ये तेल टाकून झाल्यानंतर यामध्ये थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा. अगदी असा गोल गोल डबा फिरवून घ्यायचा आणि जिथे जिथे आपण तेल लावलं आहे त्या चारी बाजूने मैदा असा पसरवून घ्यायचा. खूप जाड असा मैद्याचा थर लावायचा नाही, अगदी पातळ असा मैदा पसरवून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा जो मैदा असेल तो डबा असा उलटा ठोकून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा मैदा काढून घ्यायचा. असं केल्याने अगदी सहज आपला केक बेक झाल्यानंतर डब्यापासून वेगळा होतो. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये अशी घरची एक प्लेट ठेवली आहे. प्लेट किंवा तुम्ही स्टँड असेल तर स्टँडसुद्धा ठेवू शकता, पण सगळ्यांच्या घरात प्लेट अशी असतेच, तर प्लेट ठेवली तरीही चालेल. प्लेट अशी उलटी करून ठेवायची आहे आणि आपल्याला ही कढई झाकण लावून 5 मिनटं गरम करून घ्यायची आहे. ओव्हन आपण ज्याप्रमाणे प्रीहीट करतो त्याप्रमाणे कढईसुद्धा गरम करून घेणे गरजेचे आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे केकसाठी भांडं वापरणार आहोत ते कढईमध्ये नीट व्यवस्थित बसतं का नाही हे आधी चेक करून घ्या आणि त्यानंतरच ते केक बनवण्यासाठी वापरा. आता इथे आपली 10 मिनटं झाली आहेत. आपण बघूया की रवा छानपैकी फुगला की नाही. हे बघा, रव्याने पूर्णपणे दूध ह्यामध्ये शोषून घेतलं आहे. हे तुम्ही कोणत्या प्रकारचा रवा वापरता ह्यावर सुद्धा अवलंबून असतो. जर मिश्रण थोडंसं पातळ वाटलं तर थोडंसं 1-2 चमचे रवा आणखी त्यामध्ये घालू शकता. मला इथे गरज वाटत नाही एक्स्ट्राचा रवा घालण्याची. खूप छान अशी कन्सिस्टन्सी झाली आहे, खूप घट्टसुद्धा नाही आणि खूप जास्त पातळसुद्धा नाही. आता हा भिजलेला रवा आपल्याला गोलाकार फिरवून असा 3 ते 4 मिनटं फेटून घ्यायचा आहे. इथे आपण कोणत्याही मिक्सरचा वगैरे वापर करणार नाही आहोत, म्हणून असा केक हलका होण्यासाठी हे असं रवा फेटून घेणं गरजेचं आहे. एकदा रवा फेटून झाला की तुम्हाला कोणत्या फ्लेवरचा केक पाहिजे आहे त्याचा इसेन्स तुम्ही घालू शकता. साधा केक असेल तर ह्यामध्ये आपण वेलची पावडर नंतर घालूया, पण तुम्हाला जर व्हॅनिला फ्लेवरचा केक हवा असेल तर 2-3 ड्रॉप्स व्हॅनिला फ्लेवरचा इसेन्स घालू शकता. किंवा काहींना चॉकलेट फ्लेवरचा केक आवडतो त्यावेळेस 1 चमचा भरून कोको पावडर ह्या स्टेजला घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. पण मी इथे साधाच rava cake बनवते आहे, त्यामुळे पाव चमचा भरून मी वेलची पावडर घालून घेणार आहे. वेलची पावडरमुळे ह्या रवा केकला खूप छान असा फ्लेवर येतो. आता ही वेलची पावडरसुद्धा या बॅटरमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. पूर्णपणे वेलची पावडर एकजीव झाली की ह्यामध्ये केक फुलण्यासाठी आपण इथे इनोचा वापर करणार आहोत. एक पॅकेट भरून मी इथे लेमन फ्लेवरचा इनो घेतला आहे. साधा इनो किंवा लेमन फ्लेवरचा इनो घेतला तरीही चालेल. आता हा एक पॅकेट पूर्णपणे या बॅटरमध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोड्याचा सुद्धा वापर करू शकता. आता हा इनो ॲक्टिवेट होण्यासाठी यामध्ये 1 चमचा भरून मी पाणी घालून घेणार आहे आणि व्यवस्थित गोलाकार फिरवून हे बॅटरमध्ये इनो पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त फेटायचं नाही, ही हवा तयार झालेली आपल्याला तशीच ठेवायची आहे, मोडून घ्यायची नाही. त्यामुळे हलक्या हाताने असं गोलाकार फिरवून घ्यायचं. rava cake हा मैद्या केकसारखा खूप जास्त डबल होत नाही जेव्हा आपण शिजवतो तेव्हा. तो आताच इथे फुलला जातो जेव्हा आपण बेकिंग पावडर किंवा असा इनो घालतो त्यावेळेसच जेवढा फुलेल तेवढाच तो रवा केक राहतो. काहींना असं वाटेल की इनोचा फ्लेवर येतो केकला, पण मी इथे सांगेल 1 कप रवा म्हणजे साधारण 200 ते 220 ग्रॅम एवढा रवा असेल. या रव्याला इथे 1 पॅकेट इनो पुरे होतो. अजिबात इनोचा फ्लेवर केकला येत नाही. आता हे बॅटर आपण केक टिनमध्ये घालून घेऊया. पूर्णपणे बॅटर घालून घ्यायचं आहे आणि हलकंसं असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जे काही हवेचे बुडबुडे असतील, मध्ये गॅप जी राहते ती निघून जाईल. आता कढई पण आपली चांगली गरम झाली असेल, लगेचच आपण केक बेक करून घ्यायचं. इनो घातल्यावर जास्त वेळ केकचं बॅटर ठेवायचं नाही. इथे कढई छानपैकी गरम झाली आहे. आता त्याचं झाकण काढून हा जो केकचा डबा आहे तो यामध्ये मी ठेवून घेणार आहे आणि कढईला झाकण लावून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर 25 ते 30 मिनटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. मध्ये मध्ये सारखं झाकण उघडू नका, नाहीतर बाहेरची हवा आतमध्ये जाईल आणि केक आपला व्यवस्थित बेक होणार नाही. इथे साधारण 27 ते 28 मिनटं झालेत. आता मी कढईचं झाकण उघडून बघते की केक झाला की नाही. थोडासा कमी जास्त वेळ काहींना लागू शकतं, ते कढई आणि जे आपण केकसाठी डबा वापरला आहे त्यावर सुद्धा अवलंबून असू शकतं. आता केक चेक करण्यासाठी मी इथे एक अशी स्टिक घालून बघते, त्याच्यावर कोणतंही रव्याचं मिश्रण लागत नाही, म्हणजे केक आपला व्यवस्थित बेक झाला आहे. सुरीचा वापर करून सुद्धा तुम्ही चेक करू शकता किंवा टूथपिकसुद्धा वापरू शकता. आता गॅस बंद करून हा केक पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. इथे केक आपला बऱ्यापैकी थंड झाला आहे, थोडासा अजूनही कोमट आहे. आता एका सुरीने मी ह्याच्या कडा अशा सोडवून घेते, म्हणजे सहजपणे आपला केक निघेल. तसाही केक आपला अजिबात कुठेही डब्याला चिकटणार नाही. आपण चांगला डबा ग्रीस करून घेतलेला. आता एक प्लेट घेऊन या डब्यावर अशी पालती ठेवते आणि डबा आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. थोडासा हलका हाताने असं ठोकून घ्यायचा, म्हणजे केक आपला सुटून येईल. हा बघा किती छान असा आपला केक सुटून आलाय आणि अगदी मस्त तयार झाला आहे. रंगसुद्धा बघा किती छान असा आलाय, अगदी परफेक्ट आपला केक बेक झाला आहे. ह्या केकवर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ड्रायफ्रूटने केक सजवूसुद्धा शकता, नसेल आवडत तर नाही घातलेत, प्लेन केक ठेवलात तरीही चालेल. आता हा केक मी कट करून घेते. पहा किती छान मऊ आणि जाळीदार झाला आहे तो. केक कट करतानाच तुम्हाला समजत असेल किती छान असा केक आपला तयार झाला आहे, अगदी स्पॉन्जी झाला आहे. मी तुम्हाला दाबून पण दाखवते किती छान अशी जाळी सुटली आहे, मऊसूत आपला rava केक तयार झाला आहे. फक्त आपण 3 पदार्थांपासून आणि अगदी वेगळ्या पद्धतीने हा rava केक केला आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हा केक कट करू शकता.
तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या अशा सर्व रेसिपी पाहता येतील. हा बघा, तुम्हाला आणखी एक पीस मी जवळून दाखवते, किती जाळीदार आणि मऊसूत झाला आहे. अशा वेगळ्या पद्धतीने रवा केक तुम्ही नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.